अर्जदार संगीताताई शिवानंद बिराजदार, सोलापूर, संस्थापक अध्यक्ष, वीरभद्र महिला मंडळ, सोलापूर महानगरपालिकेचे दुर्लक्षितपणामुळे साखर कारखाना मार्गे नागनाथ नगर सध्या रोडवरची परिस्थिती खूप खराब आहे. सोलापूर महानगरपालिकेला वारंवार कळवून सुद्धा, पत्रव्यवहार करून सुद्धा सोलापूर महानगरपालिकेचे दुर्लक्ष झाल्यामुळे खड्ड्यात पाणी साठून लहान लेकरं रस्त्यामुळे शिक्षणापासून वंचित राहिले. याला पूर्णपणे कारणीभूत महानगरपालिका आहे. नागनाथ नगर सध्या राहत असलेल्यांच्या घरी मामाच्या गावी आल्यानंतर शाळेच्या सुट्टीमुळे मामाच्या गावी आलेल्या भाच्याच्या शाळेची सुट्टी महागात पडली. त्या लहान जीवाला नागनाथ नगर रोडवर नवी जिंदगी या रोडवरचे मार्गाने 9 ते 10 वर्षाच्या मुलाचं जागेवरच गाडीखाली पडून दुर्दैवी मृत्यू झाला. तरीही महानगरपालिकेचे लक्ष नाही. सध्या याला कारणीभूत महानगरपालिका आहे. सत्यसाईनगर, नागनाथ नगर, महालक्ष्मी नगर, प्रभाकर नगर, सिद्धेश्वर भाग 4 सध्या या ठिकाणी कुठल्याही प्रकारची व्यवस्था नसल्याने सोलापूर शहरांमधील अनेक विभागाकडून दुर्लक्ष असल्याचे खालीलप्रमाणे दिसून आले. कुठल्याही प्रकारचे पाण्याचे, लाईटची सोय नसल्यामुळे याला संपूर्ण MSCB Solapur महानगरपालिका कारणीभूत आहे. लवकरच या पत्राची दखल घेऊन त्वरित लवकरात लवकर स्वतः संबंधितांनी जातीने लक्ष घालून आमच्या मागण्या पूर्ण करण्यात यावे.